चंदनझीऱ्यात नागरिकांची पाण्यासाठी भटकंती, पंधरा दिवसात दोन वेळेस पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांना पाण्यासाठी प्रचंड त्रास. पाणीपुरवठा विभागाच्या चुकीच्या धोरणामुळे नागरिकांना त्रास. शिवप्रकाश चितळकर. Jalna शहरातील चंदनझिरा, सुंदरनगर या परिसरामध्ये अगोदरच आठ दिवसाआड पाणी येतं. त्यातच मागील पंधरा दिवसांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दोन वेळेस पाईपलाईन फुटल्यानं या भागातील नागरिकांना पाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांचं या चंदनझिरा सुंदरनगर भागामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष असून पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागत आहे. पंधरा दिवसामध्ये दोन वेळेस पाईपलाईन फुटल्यानं भर उन्हाळ्यामध्ये नागरिकांना टँकरनं पाणी विकतचं घेऊन पाणी प्यावं लागत आहे. आज दिनांक बावीस रोजी मंगळवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास चंदनझिरा येथील रहिवासी शिवप्रकाश चितळकर यांनी माध्यमांशी संवाद साधून नागरिकांच्या व्यथा मांडल्या. चंदनझिरा सुंदरनगर हा परिसर कामगार वस्ती असून महागडे पाण्याचे टँकर घेणं नागरिकांना परवडत नाही. तर वरिष्ठ पातळीवर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालून लवकरात लवकर पाईपलाईनचं काम दुरुस्त करावं आणि नागरिकांना पाणीपुरवठा करावा, अशी मागणी शिवप्रकाश चितळकर यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या वतीनं होत आहे. पाईपलाईन फुटण्याच्या कारणाची सखोल चौकशी केली असता वेगवेगळ्या कंपनीचं टेंडर निघाले असून ते आपले केबल किंवा गॅसचे पाईपलाईनचे काम चालू आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांचं काम सतत चालू असताना महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली आहे. मागील तीन दिवसापासून पाईपलाईन फुटलेली असून अजूनपर्यंत पाईपलाईन जोडणीचं कामच सुरू झालेलं नाही. त्यामुळे पाणीपुरवठा कधी सुरळीत करणार आणि लोकांना पाणी कधी देणार असा सवाल परिसरातील नागरिकांच्या वतीनं होत आहे.
की चंदनझिरा हा भाग पहिल्यापासून पाण्यासाठी खूप तरसलेला आहे. आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून चंदनझिऱ्याला राहतो आणि आता अ, जालन्याचे आमदार, माजी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या नेतृत्वात जी पाईपलाईन जायकवाडीची जी जायकवाडीहून जालन्याला जी पाईपलाईन आली, त्या पाईपलाईनमुळे जालन्याच्या भरपूर भागात म्हणजे सर्वच भागात नळाचं पाणी आलं आणि आम्हाला बी नळाचे कनेक्शन आले. नाही तर दोन हजार अठरा पर्यंत आम्हाला नळाचे कनेक्शन नव्हते, आम्ही बोरचंच पाणी भरत होतो. आणि दुसरा मुद्दा, ही पाण्याची पाईपलाईन जी नेहमी लिकेज होती, तर हा मुद्दा असा आहे की आठ पंधरा वीस दिवसाला एकदा पाणी आलं की ती पाईपलाईन लिकेज होती. कोणतीही कंपनी कोणत्याही कंपनीचे लोक साईडला रोड खोदतात, कोणतेही वायर टाकतात, काय त्यांचं टेंडर असतं, काय करतं काय असतं, पण ते हे पाहत नाही की हे पाण्याची पाईपलाईन कुठे आहे किंवा नगरपालिकेवाले त्यांना मार्किंग करून देत नाही की हे आमची पाण्याची पाईपलाईनची लाईन ही आहे, ही लाईन वगळून तुम्ही दुसऱ्या साईडनं खोदा. म्हणजे प्रशासनाचं, महानगरपालिकेचं या गोष्टी सपशेल दुर्लक्ष आहे.
पब्लिकला पाणी आहे, पब्लिकला पाणी नाही, या लोकांना काहीच घेणं देणं नाही. कर्म अ, अधिकाऱ्याचं कर्मचाऱ्यावर काही वचक राहिलेलं नाही आणि कर्मचाऱ्याचं तर कामावर तर काहीच लक्ष नाही. कुठं कुठं तर आठ आठ दहा दहा घंटे पाणी रात्री सोडून देते, कुठं दोन घंटे पाणी येत, कुठं एक तास पाणी येत, कुठं पंधरा वीस मिनिटं पाणी येतं आणि पाणी चाललं जातं. आणि पंधरा वीस दिवस झाले की पाईपलाईन फुटती, म्हणजे महिन्यात मुश्किल नाही एकदा किंवा दोनदा पाणी यायला लागलं. असं पाण्याचं पाण्याचा विषय चंदनझिऱ्याला झालेला आहे. चंदनझिरा, सुंदरनगर, सिद्धार्थनगर, साईनगर, गवारीनगर, नागेवाडी हा सर्व जो एरिया आहे हा इथं नाही म्हणलं तर लाखभर लोक राहतात. खूप मोठी जनसंख्या इथं झालेली आहे आणि पाण्यासाठी लोक तरसलेले आहे. दोन हजार अठराला जेव्हा पाईपलाईन आली तेव्हा आम्हाला वाटलं की आता आम्ही सुखी झालो पाण्याच्या बाबतीत, पण अं, प्रशासनाचं याच्याकडे सपशेल दुर्लक्ष आहे. पाणी जर व्यवस्थित नियोजन केलं तर पाणी लई झालं दहा ते बारा दिवसाला पाणी यायला पाहिजे, महिन्यात तीन वेळेस पाणी यायला पाहिजे. आणि ज- जायकवाडीचा डॅम फुल भरलेला आहे, असं नाही की तिथं पाण्याची टंचाई आहे का गेल्या वर्षी पाऊस झालेला नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. फक्त यांचं नियोजन व्यवस्थापन चुकीचं असल्यामुळे या समस्या व्हायला. माझं नाव शिवप्रकाश चितळकर.
चंदनझिरा परिसरामध्ये अ, खूप वर्ष अगोदर पाण्याची टंचाई होती, पण माननीय आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या प्रयत्नानं पाणी पुरवठा व्यवस्थित झालेला आहे. आता सध्या मोठी पाईपलाईन ही फुटलेली आहे, गॅसवाल्यांचं काम चालू आहे, तरी संबंधित अधिकारी या पाईपलाईनकडे दुर्लक्ष करतात. अर्ध्या चंदनझिऱ्याला अगोदरच पंधरा दिवसापासून पाणी नाही आहे आणि त्यानंतर आलं तरी मध्यंतरी ही पाईपलाईन फुटलेली आहे आणि आम्ही पंधरा दिवसापासून चंदनझिरावासियांना पुन्हा पाणी नाही. तर संबंधित अधिकाऱ्यांनी पाईपलाईनकडे दुर्लक्ष केलेलं आहे, तरी अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी लवकरात लक्ष घालून लवकरात लवकर लक्ष घालून त्या पाईपलाईनची दुरुस्ती करावी आणि पाणी पुरवठा सुरळीत होईल याची काळजी घ्यावी. शेख फारुख.